सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात असलेल्या सबजेलमध्ये बरक चारमधील कैद्यांनी मोठा राडा केला असून बरकमधील सहा कैद्यांनी मिळून एका कैद्यास विनाकारण शिवीगाळ करत झाडून मारहाण करून त्याच्या हातावर व पायावर कात्रीनं वार करत त्याला जखमी केल्याची व त्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेनं सबजेलमधील इतर कैद्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून सबजेलचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सदर मारहाणीत दानिश शरखा पठाण वय एकोणावीस वर्ष राहणार इंदिरानगर कोपरगाव हा जखमी झाला असून त्याच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले आहे. या प्रकरणी वदानिश शरखा पठाण यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी भैया उर्फ नयन शिंदे, भारत आव्हाड, अतुल आव्हाड, आकाश माकोने, विकी शिंदे सर्व राहणार कोपरगाव तसेच विशाल कोते राहणार शिर्डी यांच्या विरोधात भादवी कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करीत आहेत. सबजेलमध्ये कैचीसारखी धारदार वस्तू जाते कशी हा प्रश्न उपस्थित झाला असून यामुळे सबजेलचा प्रश सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. भविष्यातील असे धक्कादायक प्रकार टाळण्यासाठी याबाबत चौकशी होणं गरजेचं असून संबंधितांवर कारवाई होणं गरजेचं आहे. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.